हा हो.
अबू, क्रिस का गाणं सुनेगा?
गिरेगा गाना गिरेगा बेटा.
बेटा.
ए बेटा.
ही बघा किती बोरा पडलेली आहेत ती. म्हणजे हीच माका वाटतं पहिल्यांदाच बोरीन धरलेली आहे. अभि, काय म्हणशील? खाऊन खाऊन आजारी पडशील की?
नाही.
कसं वाटतं तुला बोरं खाऊन? कसा वाटतं तुला?
एकदम भारी.
कशी आहेत बोरा?
चांगली.
नमस्कार, माझा नाव आहे सागर कुवेसकर आणि Sagar kokani mulga YouTube चॅनलवर तुमचं भरपूर दिवसांत स्वागत आहे. तर आता कोकणात रानमेवो सुरू झालेलो आहे. म्हणजे आपलो पहिलोच रानमेवो म्हणजे थंडीच्या दिवसातलो म्हणजे बोरा, तीच आज आपण खाण्यासाठी चाललेले आहो. तिकडे जिकडे बोरा तिकडे जाणार आहो, पिकली आहेत काय बघणार आहो. आत्ताशी सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळवर आपल्या कोकणात क्रिकेट पण खेळला जाता, ते पण ह्या व्हिडिओतनं बघणार आहोत. तर आता जाऊया, पहिला तर बोरा खाऊया आणि आपल्यावर होत आपले दोन भाव. तर चला, तर आता आपण मळ्यात आलेले आहो आणि आपल्याबरोबर अभि कुवेसकर आणि आर्यन कुवेसकर हा. हे बघा, दोघे पण आलेले आहेत आपल्याबरोबर. आता मस्त बोरा धरले आहेत का बघूया. आणि आता सुरुवात झाली हा, आपल्याला समजत काय बोराची झाडा समोरच दिसतातच. जाऊया आणि बघूया. तर आता आपण आलेले आहो बोराच्या झाडाजवळ आणि ही बघू शकता तुम्ही, अजून कच्ची आहेत बोरा, आत्ताशी पिकूक सुरुवात झालेली आहेत, हळूहळू पिकतातच. अजून खायचाच एक बोर पिक्का दिसत नाही इकडे वरती. हा थोडासा पिक्का म्हणजे आंबट गोड असा. आणि हे बघा, एक दोन तीन दिसतात वर, काही ते दिसत असतील तुमका. ह्या बघा एक थांबशी जरा. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या दोन बोरा भेटलेली आहेत, अजून पिकूची आहेत, त्यामुळे काय जास्त होरेगिरी करून फायदा नाही हा. ते पिकू दे आणि त्याच्यानंतर आपण एक सेपरेट असो बोराचा व्हिडिओ बनवूया. ते बोरा पण खाऊ भेटी तुमका मस्त आणि व्हिडिओ पण दाखवू आपण. धर तुका एक घे आणि एक मी खाते. अभि आपलो गेलो वाटतं पुढे.
तर येवा मित्रांनो बोर खाव. दोन तीनच भेटली, दोनच भेटली, दोन तीन बोलण्यापेक्षा दोनच भेटली बोरा. जास्त आम्ही काय हे केलं नाही. ह्या बोरणीवर ना कमी धरतात बोरा, म्हणजे एक नंबर असतात बोरा, आंबट गोड. आणि ह्या तुम्ही बघू शकतास पूर्णपणे डुकरान ह्या सगळा खणलेला. डुकरा येतात तिकडे रात्रीची. तुमका माहीत असत हे ढिकळा ढिकळा अशी म्हणतो आम्ही का. आणि ह्याच्यात भुंबुर्डे नाही काहीतरी खाण्या ह्याच्यात ना काहीतरी भुंबुर्डे काहीतरी भेटायचे, हे आम्ही खायचे ह्याच्यातलं फोडून. तुमका नक्कीच माहीत असत ना तर कमेंट करून सांगा. अजून काय आत्ता त्याचा सीझन हा काय माहीत नाही, मग ह्याच्यानंतरच हे बघा बघा. गावात. तर ह्याच्या आतमध्ये अशा प्रकारे काहीतरी भेटायचा, म्हणजे हे कंदमुळच आहे एक जमिनीतना निघालेला. आणि ता पहिला आम्ही खायचो, म्हणजे अजून तर वलावा इकडे या बघू शकतो तुम्ही, वला वला मोठी मोठी ढिकळा होतात ना, ते हमखास त्याच्यात ही भुंबुरडो काय काय म्हणतात माका आता आठवत नाही हा, पण चवीक एक नंबर लागायचे, एक टेस्ट वेगळीच. आणि तेव्हा लहानपणीचा ती मजाच होती खावची. आता काय ते पण गायब झाले असे माझ्या मते वाटतात. आता मी 2-3 ढिकळा फोडलं आहे, त्याच्यात माका काही दिसले नाही. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुमका पण तुम्ही हे खालास काय, नक्कीच कमेंट करून सांगा. तर हे बघा अशा प्रकारे हे असता. आणि तुम्ही पण नक्की खाला असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा. मी खातोय ह्यो. काय भेटलो तो पहिलोच कडक होतो, ह्याच्यात एकदम नरम नरम पण असतात आणि एकदम जबरदस्त असतात, एकदम गोड गोड. खाल्ला असेल तर नक्कीच कमेंट करशाल तुम्ही. तर जाऊया, आपले भाव गेलेत पुढे, वाट लावला नाही असतील, बोरा बोरा काढला नाही असतील सगळी. हां आलाय थांब, बोरा संपवला नाही असतील माझ्या मते. तिकडे असा एक झाडा लवकर बोरा होतात, त्या ठिकाणी गेलेले आहेत ते.
हे बघा.
बघ, दोन पिशे भरले.
आणि हे बघा मित्रांनो, एका दोन किशे भरून बोरा भेटलेली आहेत. आणि तिकडे आपलं अभिया. आणि आज मित्रांनो तिळगुळ म्हणजे मकर संक्रांती आहे, तर तुमका सगळ्यांका मकर संक्रांतीचे भरपूर असे शुभेच्छा. आणि आपल्या बाबून तिळगुळ आणलं ना, तर मित्रांनो हे बघा, तिळगुळ घेवा आणि गोड गोड बोला आणि तिळगुळ खाऊ केव्हा. बघा तिळगुळ, हा तिळगुळ खातोय मी आता.
अबे धर.
एकदम तोंडाक लागलो सगळं. आणि बघा बोरा किती पडलेली आहेत ती बघा, भरपूर लवकर झालेली आहेत बोरा ही. ही बघा किती बोरा पडलेली आहेत ती. म्हणजे हीच माका वाटतं पहिल्यांदाच बोरीन धरलेली आहे. अभि काय म्हणशील, खाऊन खाऊन आजारी पडशील की?
नाही.
कसं वाटतं तुला बोरं खाऊन, कसा वाटतं तुला?
एकदम भारी.
कशी आहेत बोरा?
चांगली.
चांगली म्हणजे कशी?
गोड.
गोड. वाट लावशील की? आणि आपलं इकडे बाबू हा, बाबू काय थांबतच नाही. दोन खिशे भरला तरी काय थांबूचा काय नाव घेत नाही हा. चला आता मी काय जमवत नाही, ह्याने घेतला नाही हा. नंतर यांच्या खिशातनी हात घालायचो आणि बोरा घ्यायची. बाबू पळ मारता बघ कसो मी जवळ जाते जसो. आणि आता जाऊया आपण सड्यावर. अभि म्हणता थांब म्हणू अजून,
जरा चार पिशे भरूया फक्त.
वाट लावशील की काय आता?
मग पाचवा पिशे भरूक लागणार आहे.
ए चला आता, लय बोरा जमवलास, जास्त पण बोरा जमवू नकास. आपल्याकडे आधीच एकतर बोरा बोरा नाही, आपल्याकडे पोरा कमी आहेत. जर आता दाखवा आपल्या Sagar kokani mulga YouTube family किती बोरा जमवलास. हे बघा अबिन वाटता होती नव्हती ती सगळीच जमवला ना. अबिन आपला काम 25 केला ना, सुंदर असा. तुमका गाडी गेली ती बघूक लागताच काय तुमका? आता जरा हे व्हिडिओत जरा बोरा दाखवा.
मग कोण गेला की काय बघू नको.
अरे वासकाडी तशी हवासच पहिल्यापास.
हो.
हे बघा बाबून पण काय जरा चांगली तरी जरा जमवायची.
चांगलीच होत, फक्त डाग पडले तुझे.
हे बघा ही अबिन जरा जरा चांगली चांगली जमवला ना.
10 पोहात अजून तिथं.
हे ना कोरोना व्हायरस झाली <laughs> ती पण पोरं जमवलेली आहेत. <laughs> कोरोना झाले तसं वाटतात का. तर आता जाऊया खायत खायत जरा मस्तपैकी मजा मस्ती करत. आणि तुम्ही पण यावा बोरा खाव, आपल्या कोकणात तुमका येऊक लागत.
त्याची बाय माझीच होत आहे.
पडलेली काढताना.
अभि म्हणता बाबू म्हणता माझी आहेत. <laughs> चला आता जाऊया. तर खाऊ केव्हा बोरा मस्तपैकी पिकलेली भेटलेली आहेत बोरा. बरं टेस्ट करूया, खाल्ले नव्हते मी. पिकलेली बोरा एकदम सुंदरच लागतं, काय प्रश्नच नाही.
कोरोना व्हायरस झाला.
कोरोना व्हायरस झालो. ह्यो मित्रांनो आजारी या तरी पण बोरा खाऊ खाल्लेलो हा. दोन दोन काय चार चार किसे हत तेवढे भरून घेतला ना, म्हणजे का काय आजारी अजून पडूचा घेतला ना ती बोरा.
नाही रे बाबा, औषधच आहे.
औषधा म्हणता. वा छान. हे तुम्ही कधी हे खाल्लास काय भुंबुर्डे खाल्लास काय? हे ह्याच्यात ह्या फोडून कधी खाल्लास काय?
काय ना ना.
ह्याच्यात एक असता कंदमूळ सारखा असता, एकदम भारी लागता. आम्ही पहिला खायचे, आता एवढा दिसत नाही, पण पहिला आपण खाल्लेला.
आता काय काय बघतोय?
मग बघत होतोय मी, काय काय दिसला नाही माका, म्हणजे एकच भेटला.
हा काय काय
अरे त्याच्यात एकच भेटला माका.
तू मेलो हवरो आमका देणार नाही माहिती होता.
बा झवलं सांगणार तू
म्हणूनच खाली जातो आम्ही.
नाही.
गेम केला गेला आपण.
तर आता जाऊया. ही आमची सगळ्यांची घरात चुलत्या पुतण्यांची एकदम मस्त वातावरण हा आजचा, ढगाळ असा सुंदरसे ढग वगैरे दिसतात. आणि आता जाऊया वरती, मस्तपैकी कोकणातील तुमका खेळ दाखवतो. क्रिकेट कसो खेळतात, शिवे, त्याच्यात काय काय असं एकामेकांका काय काय बोलतील तुमका ह्याच्यातनं बघू भेटत, एक वेगळीच मजा.
नको नको बाबा, तुझी कशी बरोबर.
तर आता आंब्या काजूक सुरुवात झालेली आहे, म्हणजे सुरुवात म्हणजे मोहर येऊक सुरुवात झालेली आहे. अजून तर भरपूर वेळ आहे.
सुरुवात झाली असती आधी कधी सोडवलं.
हे बघ बाबू काय म्हणता बघा, सुरुवात झाली असती तर कधीच उडवलं असतं. हे आत्ताशी मोहर येऊक सुरुवात झालेली आहे आपल्या काजू पण आणि आंब्याक पण. अजून सीझन लांब आहे तो. काजू खाऊची एक मजा वेगळीच आहे, ओल्या काजूची भाजी. बघू अजून वेळ आहे का.
तर आता आपलो अभि काय म्हणता, अजून तर आंब्याक सुरुवात झाली पण नाही, काय काय ठिकाणी झाले पण असतील. तर अभि म्हणता मित्राकडनं तुका पिक्को आंबो आणतोय. तुम्ही काय म्हणतोस?
मित्राकडनं पिकू आंबो आणते.
चालेल, बघूया आंबो आणतं की काय आणतंस तर बघूया उद्या.
कसला रे? कोण मित्र खरवा की कोण हा? मित्र झाला
आज तर काय एप्रिल फुल नाही, आता तो जानेवारी चालू हा. आता अभि बोललो आणि आता अभिची उद्या पाठ फोडली जाणार हा. आता ही एक तर हे आमका अजून कच्चो पण खाऊक नाही भेटत हा, आणि
आणते रे तुका.
काय?
अभि पिक्को आंबो आणणार हा. शाबाश, मस्त जबरदस्त.
तो पण नाही खाल्लो अजून.
तू कच्चो आंबो खाल्लस?
हमारे ए
मग थंय शेतात किती आंबे
खय
मेथी गावण्यात वरती जाऊ जाता झाडाचा
बंडल मारत नाहीस ना? <laughs> तर बघूया आता अभि म्हणता पिक्को मारून दे, कच्चो तरी आंबो घेऊन ये.
बंडल मध्ये.
थांब,
ओके.
आपली
माका सांग, मैत्रिणीकडनं आणतो की माझ्या मित्राकडनं?
बाबू काय म्हणता, मैत्रिणीकडनं आणतं की मित्राकडनं. तर आता बघूया अभिन काय फेकेगिरी केलेली हा, कितपत फेकेगिरी <laughs> ती खरी हा ती वाटत नाही माका तरी. <laughs> बघूया आता उद्या अभिची पाठ ठोकटूक लागत.
हा हो,
बाबू क्रिस का गाना सुनेगा
गिरी का गाना गिरेगा मित्रा?
बेटा?
ए बेटा,
क्रिस का गाना सुनेगा?
क्या किया क्या किया ये
इंस्टाग्रामचा विरल बॉय आज कोण कोण फेमस होतात इकडे. आम्ही इंस्टाग्रामवर मेहनत करून अजून काय आमचे काय फॉलोअर्स पण वाढत नाहीत अजून, एवढी काय मेहनत करत नाही आम्ही.
बाबा?
चालू आहे तरी पण मेहनत, व्हिडिओ बनवतो यूट्यूबवरती, इंस्टावरती. तुझं असंच काय सपोर्ट राहून दे. काय बघतास 50-50 लोक आहात ती लोक म्हणू शकत नाही, आपली यूट्यूब फॅमिली जा. जास्तीत जास्त लोकांनी बघा आपलो व्हिडिओ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आणि आता आपलो अभि ऑनलाईन झालेलो हा, तरी कॉल करता वाटता.
अक्कू अभी अक्कू तो ना वाई आजी वाई
तर इकडे ना सगळीकडे गवत होता आणि आग लागली होती इकडे आणि सगळा पूर्णपणे जळून गेलेला, बघू शकतास तुम्ही.
सगळीकडे एकदम सगळा साफ झालेला. एका तऱ्हेन म्हणू शकतो चांगला पण झाला. पण ती आग दुसरीकडे कुठे बागेत वगैरे गेली असती ना तर वांदे झाले असते. सगळे पोर होते, त्यांनी सगळ्यांनी विझवलं नाही मेहनत घेऊन. तर अभि आणि बाबून काहीतरी बोराचा काहीतरी दाखवला ना झाड, आणि हे काय मार खावं लागणार आहे माझ्या मते. दुसऱ्याच्या कंपाऊंड आहे आणि त्याच्यात आपण आलेले आहोत.
नाही विचार.
म्हणतात कच्ची बोरं आपण पिक्की म्हणजे गोड लागतात, पिक्की नाही म्हणू शकत. <laughs> अरे खयत बोरा
बघ किती पडली.
होय तू वर बोरा होत.
ये बेटा,
ह्या घे, खाऊन बघूया.
ते बाकी काय बेटा?
बघूया, अबिन दिलेला पडलेला बोर.
ही दादू गोड गोड काय
क्वालिटी बोरा क्वालिटी. ए ए
पिक्की
खरोखर जबरदस्त बोरा. एक खाल्लं तर जे आपली बाजारी बोरा भेटत ना त्या टाईपमध्ये ह्या बोरा.
बोळा म्हणजे बोळा आहे.
पिक्की लागतं.
अभि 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 हे जाऊ नको.
काय तर सांग बघ. आई आई
बरं.
हिरवा बोर पण मस्त लागता.
दादू.
ए बेटा क्या हुआ? ए बोला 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 भाई.
ए माका पण हवी का?
मेलो तमुके.
काय ओबाला हातात म्हणून
हे काय कच्चीच भेटली आहेत बघा, एवढी भेटली आहेत आपल्या बोरा. आणि बघूया
अभि अगं हलवलं पाडवलं
काय पद्धतीत बोर लागता.
नाही पाठवलं.
कच्चा पिक्का म्हणजे अर्धा पिक्का अर्धा कच्चा, जबरदस्त लागला.
पडला कवचावर. शपथ सांगतो. ए बेटा,
आणि चला आता बाद झाला,
हा चल मग आता.
बाकीच्यांका पण ठेवा.
बॅट बॉल खेळताय.
बॅट बॉल खेळून जाऊया आपण.
ए बेटा.
तर आता आपण ग्राउंड जवळ आलेले आहोत आणि इकडे सुद्धा आग लागली होती आणि इकडे पण पूर्णपणे जळलेला.
बघा आपला ग्राउंड. आपण जरा जास्तच लवकर आलेले आहोत, त्यामुळे अजून कोण दिसत नाही. आता हळूहळू सगळे आपली पब्लिक येतील, म्हणजे आपली पोरं येतील आणि काय खेळूची मजा. कोकणातील क्रिकेट बॅट बॉल खेळूची एक मजाच वेगळी आहे. आपली तिकडे बलबट बॅट आणि बॉल असतात तिकडे. काय खया रे
चोचियाच्या घरी.
या गेला. एवढं नको करू.
बॉल.
बरोबर आहे, बरोबर आहे. टाकू दे रे आहे. ते बॉल घाल. 5 बॉल ना, 5 बॉल. ए ओव्हर झाली रे. अरे आता एक टाक, आता तू ये.
बॉल.
निखिल बॉल अरे जा. राह थंय थांब. थंय वर राह. ये नको रे
उभं राह.
निखिल, तयार राह तू.
4 बॉल गेलो. एक बसव सागर, एक बसव एका जाग्यावर.
28 ओव्हर. 28.
6 बॉल 7 हवे.
सातवी हा नाही, टाकू दे, टाकू दे. आडू आपण मागे. निखिल मारणार वाईट बी टाकू, दगड घाली वाईट बी टाक. थांब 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 निखिल, जरा थांब, जरा थांब. हा ओके चल. बस बॉलिंग बॉलिंग. हे मग टाक. शाबाश. मारत नाही हा.
वाईट टाकणारा उभं राहू.
मारत नाही हा. आवाज जरा.
वाईट आ.